ॐ आभ्रीं द्रौ यं रं लं वं शं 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 साम्बरमये वरवन्दना शरणपुण्डवक्रुत्रे नयना सा हे सङ्गीपा वेदवाणी रक्षा वेश्वर वरवन्दना बोलू कोरेगाव मतदारसंघातील माझ्या सर्व बंधू भगिनींना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा गणेशाचं आज आगमन खूप आनंदात आणि आनंददायक वातावरणामध्ये खूप जोशपूर्ण वातावरणामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात दे संपूर्ण देशात आहे मी माझ्या संपूर्ण मतदारसंघातील बांधवांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो श्री गणेश आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी देवो हीच त्याच्याची आम्ही प्रार्थना करतो रामकृष्ण हरी गणपती बाप्पा